नमस्कार, मी उज्वला. भरपूर अशी उपवास आता चालू झालेले आहे आणि बऱ्याच वेळा आपण उपवासामध्ये साबुदाण्याची खिचडीच करतो शक्यतो. ही खिचडी घरी असेल तर आपण गरम गरम खातो, पण टिफिनमध्ये जर द्यायची असेल तर बऱ्याच वेळा थंड झाल्यानंतर ती कडक होते. असे तुमचेही होत असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी, कारण ही साबुदाणा खिचडी अशा प्रकारे केली आहे की ती थंड झाल्यानंतर सुद्धा मऊ राहील आणि चवीला खूप छान आणि मस्त लागते. चला तर मग बघूया आजची रेसिपी, आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. एक छोटे टोपले घेतले, त्यामध्ये मी एक वाटी भरून साबुदाणा टाकून देते. एक वाटी भरा साबुदाण्यापासून मला साबुदाणा खिचडी करायची आहे. आता याला एकदा पहिले धुवून घेते. साबुदाणा स्वच्छ धुण्यासाठी त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून दिले. हलक्या हाताने आता चोळून घेते आणि वरती जे पांढरट पांढरट पाणी येते ते पाणी पूर्णपणे काढून टाकायचे. फक्त एक वेळा धुवायचा आहे हा साबुदाणा. पाणी पूर्णपणे काढून टाकले. आता यामध्ये पुन्हा डबल एक ग्लासभर पाणी टाकून द्यायचे. आता हा भिजत घालायचा आहे आपल्याला, पण पूर्णपणे एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजत नाही घालायचा. आता असे ग्लासभर पाणी टाकून दिले की पाणी त्यात मिक्स करायचे आणि बरोबर एक मिनिटभर हे पाणी यात असेच राहू द्यायचे, अगदी घड्याळ लावून मिनिटभर राहू द्यायचे. हे बघा, एक मिनिट झाला. आता जे वरती पाणी दिसू लागले हे पाणी मी काढून टाकते. तर पूर्णपणे पण नाही काढायचे, थोडेसे पाणी त्यामध्ये राहू द्यायचे. यातले पाणी मी वाटीमध्ये काढून घेतले आणि अगदी आता जवळून दाखवते मी की किती पाणी त्यामध्ये राहिलेले ते. थोडेसे पाणी मी त्यामध्ये ठेवलेले आहे. एवढ्या पाण्यामध्ये हा साबुदाणा एकदम छान आणि मस्त भिजतो आणि कमीत कमी सात ते आठ तास तरी हा साबुदाणा भिजला गेला पाहिजे, म्हणजे छान असा मऊ होतो. मी यावरती आता झाकण ठेवून देते आणि सकाळी साबुदाणा उघडून बघते. हे बघा, जवळपास सात आठ तास हा साबुदाणा एकदम छान आणि मस्त भिजला. त्यातला एक दाणा काढून बघितला, असं बोटावर जर धरला तर बघा एकदम छान आणि मस्त असं पीठ झालेलं आहे अगदी त्याचं. आता हा मोकळा मोकळा करून घेते. मोकळा करत असताना दिसत असेल की साबुदाण्याचं जरी असं पीठ झालं दाबून तरी अगदी दाना दाना मोकळा होऊ लागला या साबुदाण्याचा, इतका छान आणि मस्त झालेला आहे. आता याला फोडणी देऊन घेऊ आणि प्लीज तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. पॅन गरम झाला की त्यामध्ये तीन चमचे भरून तूप टाकून देते. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता, उपवासाला जे तेल घेत असाल ते तेल घेऊ शकता. थोडंसं तूप शिल्लक लागतंय कारण मी कच्चा बटाटा घेणार आहे त्यामुळे. तूप किंचित गरम झालं की त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या मी अशा जाडसर चिरून घेतल्या त्या टाकून देते. आता मिरची चिरायची नसेल तर तुम्ही कुटूनही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये काढूनही घेऊ शकता, पण अशा प्रकारे मिरची चिरून टाकली की ज्याला खायचे असेल ते खातात, ज्यांना खायचे नाही ते काढून टाकतात. मिरचीसोबतच बटाटासुद्धा परतून घ्यायचा आहे. एक छोट्या आकाराचा बटाट्याची साल काढून घेतली आणि छोटे छोटे असे फोडी तयार करून घेतल्या आणि तीन एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे यातले स्टार्च पूर्णपणे काढून टाकले आणि नंतर चाळणीत ठेवले होते, म्हणजे पाणी निथरून जाते. नंतर हे तूप वगैरे आपल्या अंगावर उडत नाही, म्हणजे परतवत असताना स्टार्च निघून गेल्यामुळं कढईला चिटकत नाही बटाटा. दोन तीन चिमूट मीठ टाकून दिले की बटाट्याचीही चव वाढते आणि मिरचीची सुद्धा चव वाढते. फुल गॅसवरती मी आता हा बटाटा आणि मिरची छान अशी परतून घेते. थोड्याच वेळात मिरची आणि बटाटा छान असा परतवला गेलं, आपल्याला दिसायलाही दिसतं की ते परतवलं गेलेलं आहे आणि असं दाबून बघितलं तरी कळते की बटाटा छान शिजलेला आहे.
आता यामध्ये जो मोकळा मोकळा केलेला साबुदाणा आहे तो पूर्णपणे टाकून द्यायचा. लगेच यामध्ये शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा सुरुवातीला. आता हा साबुदाणा असा न टाकता यामध्ये साबुदाण्याचा कूट मिक्स करूनही टाकू शकता, पण अशा प्रकारे करून बघा तुम्ही साबुदाणा खिचडी खूप छान आणि मस्त होते. आता तसा तुम्हाला करायचा असल्यास त्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे. तुपामध्ये फक्त साबुदाणा असा मिक्स करून घेतला की साबुदाण्याच्या प्रत्येक दाण्याला तूप लागते, त्यामुळे साबुदाणा मऊ व्हायला सुद्धा मदत होते आणि मोकळा मोकळा व्हायला सुद्धा मदत होते. मी आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेते. गॅस मात्र मीडियम केलेला आहे. आता सर्व एकत्र छान असं केलं की त्यानंतर यावरती झाकण ठेवून याला मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं छान अशी एक वाफ आणून घेते, म्हणजे शिजल्या जाईल हा साबुदाणा लवकर. तीन एक मिनटं झाली, याला छान अशी दणदणीत वाफ आली. आता हा साबुदाणा जवळपास अर्धा शिजलेला आहे, पण अर्धा आपल्याला अजून शिजवायचा आहे. आता मी याचा जो दाना दाना आहे अगदी मोकळा मोकळा करून घेते, कारण वाफ लागल्यामुळं थोडासा किंचित एकमेकाला हे दाणे चिकटतात. मी आता मोकळा मोकळा करून घेते. अगदी दाना दाना मोकळा झाला की त्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून द्यायचा. शेंगदाण्याचा कूट एका वाटी साबुदाण्यासाठी एक वाटी भरूनच घेतलेला आहे, फक्त शिगे लावून घेतलेली वाटी. आता तुम्ही सपाट वाटी भरूनही कूट टाकू शकता. आणि कूट जास्त बारीकही केलेला नाही आणि जास्त जाडसरही करून घेतलेला नाही, म्हणजे फार असे अर्धाले सवताले शेंगदाणेही ठेवलेले नाही आहे, तर थोडीशी भरड केलेली आहे. त्यामुळे साबुदाणा खिचडी खात असताना शेंगदाण्याची चवही छान लागते आणि असं बारीक केला तर जळतही नाही आणि फार असं जाडसरसुद्धा नाही आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि सुरुवातीला पाव चमचा मीठ टाकले होते, ही गोष्ट लक्षात ठेवायची मीठ टाकत असताना. आता मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि हा साबुदाणा सर्व एकत्र करून घेते. पुन्हा सर्व मिक्स करायचं. गॅस मात्र आता मीडियमच ठेवलेला आहे. सर्व साहित्य छान असं एकत्र झालेलं आहे. आता यावरती पुन्हा डबल झाकण ठेवून देते आणि पुन्हा एक वाफ आणून घ्यायची जवळपास तीन एक मिनिटासाठी. जवळपास तीन एक मिनटं झाले वाफ आणायला ठेवलेली होती. एकदम छान आणि मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. पहिले एक वाफ आपण फक्त साबुदाणाला आणून घेतली तेव्हा साबुदाणा खिचडी पन्नास टक्के तयार झाली होती. आता शंभर टक्के साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. करायला अतिशय सोपी आहे, पण चवीला खूप छान आणि मस्त लागते. अगदी थंड झाल्यानंतर सुद्धा मऊ आणि चविष्ट लागते. मी आता गॅस बंद करते आणि साबुदाणा खिचडी जी आहे ती डब्यामध्ये भरून घेते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करायलाही विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.